कोणत्याही पर पुरुषाला हात लावला तर घडत होते असे काही. ती तिच्या मैत्रिणीसोबत हॉटेलमध्ये कॉफी घेत होती. एकमेकांमध्ये काहीतरी बोलणं झालं होतं आणि आता दोघेही गप्प बसल्या होत्या. तिच्या मैत्रिणीने कॉफीचा कप टेबलवर ठेवला आणि तिच्या हाताला हात लावून बघितलं. मग तिने तिच्या दंडाला आणि मग नंतर तिच्या गालावर हात ठेवून पाहिलं. अगं, तू पूर्णपणे सामान्य आहे. हो, आत्ता, कारण तू मला स्पर्श करत आहेस. काय बोलतेस? माझा विश्वास ठेव. हे माझं अंग त्यावेळेस असं नसतं, म्हणजे असंच दिसतं, पण हात लावल्यावर चटका बसावा इतका गरम झालेलं असतं. हे खूप हास्यास्पद आहे. हो आहे, पण खरं आहे. मी तुला सांगते, जेव्हा जेव्हा एखादा माणूस मला स्पर्श करतो म्हणजे तो सहन करू शकत नाही माझ्या शरीराचा चटका. हे कसं शक्य आहे? मला माहीत नाही, पण हे माझ्या बाबतीत घडत आहे. म्हणजे तुला म्हणायचं आहे की या तुझ्या वयाच्या 35शी तुझ्या सगळ्या भावना मेल्या आणि तुला आता त्यात काहीच रस नाही आणि म्हणून हे सगळं होत आहे का? नाही, मी खोटं का बोलू? आहेत भावना अजूनही. 3 वर्षापूर्वी तो गेला, पण त्यानंतर मी स्वतःची काळजी घेण्याचा खूप प्रयत्न केला आहे आणि काळजी घेतलीसुद्धा. शरीर आणि मनाचीही काळजी घेतली. पण माझी एक नैसर्गिक गरज होती आणि ती येणारच ना. मी तेच सांगते तुला की गेल्या वर्षभरात मला असे 3 वेळा आकर्षक क्षण आले, जेव्हा मी सर्व काही काढून टाकण्यास आणि माझे सर्वस्व देण्यास तयार होते. पण ते तिघे माझ्याजवळ आले आणि अक्षरशः काहीतरी जळाल्यासारखे माझ्यापासून दूर गेले. जणू माझे शरीर धगधगत्या भट्टीसारखे होते. अरे पण असं कसं? म्हणजे हे कसं शक्य आहे? मी फक्त विचार करत होते याचा आणि मला बहुतेक उत्तर मिळाले. काय तुला उत्तर मिळाले आहे? मला असे वाटते. 2 दिवसापूर्वीच माझ्यापासून लांब होताना तो बोलला की तुझ्या अंगातून भयानक धग बाहेर पडते. हो, धगच. मला कळेल असं सांगशील का? मी वयाच्या 32व्या वर्षी विधवा झाले. ज्या वयात एक स्त्री पूर्णपणे बहरलेली असते त्याचवेळी मी माझ्या हक्काच्या सुखापासून वंचित झाले होते. माझ्या पतीची चिता जळत असताना चिता शांत होईपर्यंत मी बाजूला उभी राहिले. म्हणजे समाजाचं न ऐकता तू तिथे गेलीस आणि स्मशानात शेवटपर्यंत थांबलीस, त्याबद्दल कौतुक आहे मला तुझं. कारण ज्याला त्याच्या जाण्याने सर्वात जास्त फरक पडतो त्याने फक्त घरूनच निरोप घ्यावा का? स्मशानात जाण्यासाठी शेवटची सोबती पण व्हायचं नाही का? आणि ती एक स्त्री आहे म्हणून का? हे सर्व बकवास आहे. पण मला आता वाटते मी तिथे गेलेच नसते तर बरं झालं असतं. का? काय बोलतेस तू? हो, पूर्ण 2 तास मी त्या आगीच्या धगीत होते आणि तीच धग बहुधा माझा नवरा माझ्याभोवती संरक्षण कवचासारखे लपेटत होता, जेणेकरून त्याच्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकणार नाही. तू वेडी आहेस का? हे कसं शक्य होऊ शकतं?
मी तुला सांगते, त्या रात्री माझा नवरा माझ्यासोबत माझ्याजवळ आला होता, पण मी खूप थकलेले. त्याने खूप प्रयत्न केले, त्याने सांगून समजावून मस्का मारून, पण त्या रात्री मी त्याला रिस्पॉन्स दिलाच नाही. आणि मग चिडचिड करून झोपला तो. पण थोड्या वेळाने मला याची हालचाल जाणवली आणि मी गाढ झोपले. सकाळी डोळे उघडले बघितले तर त्याची हालचाल कायमची थांबली होती. मध्यरात्री हृदयविकाराच्या झटक्याने त्याचे निधन झाले होते. मी त्याला त्या रात्री माझ्याजवळ येण्यास संमती दिली नाही आणि आता तो माझ्या शरीराजवळ इतर कोणत्याही पुरुषाला येऊ देत नाही. त्याच्यातला तो पुरुषी असंतोष, त्याच्या चितेची धग आता माझ्या शरीराला कवटाळून बसली आहे आणि ती धग मला परपुरुषापासून दूर ठेवते. म्हणूनच मला आता माझे पुढचे दिवस केवळ शरीरानेच नाही तर मनाने होरपळून घालवायचे आहेत. हे सर्व ऐकून तिची मैत्रीण स्तब्ध झाली. मेल्यानंतर सुद्धा एखाद्याच्या शरीरावरती हक्क न सोडणे तिने अनुभवले होते. कॉफीचे बिल भरून दोघेही उठल्या. जाताना तिने पर्समधून 10 रुपये काढून वेटरला दिले. ते घेताना त्याच्या बोटांचा हलकासा स्पर्श तिला झाला आणि जोरदार चटका बसल्यासारखे त्याने हात मागे घेतला. तिने मैत्रिणीकडे पाहिले. मैत्रिणीने पुन्हा तिच्या हाताला हात लावून बघितले. तिला ते सामान्यच जाणवले.